महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना लाडक्या बहिणीचे पत्र. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, पत्र लिहिण्यास कारण की दादा, आपण आणलेली लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनांचे समाजात सर्वत्र कौतुक होतंय. त्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन आणि धन्यवादसुद्धा. मलाही छान वाटलं की सर्वसामान्य लोकांचं हित साधणारा माझा दादा आता बहीण आणि भाऊ यांचाही विचार करतोय. त्यात महिलांना दरमहा 1500 रुपये तर पुरुषांना त्यांच्या शिक्षणानुसार 3000 ते 10,000 रुपयापर्यंत पैसे देण्यात येणार आहे. पण खरं आणि प्रामाणिक मत सांगू का दादा, तुझ्या बहीण आणि भावांना नकोय ही लाडकी बहीण योजना आणि नकोय ती लाडका भाऊ योजनासुद्धा. कारण या योजनेतून मिळणाऱ्या पैशातून माझ्या संसाराचा गाडा खूप काही वेगाने पुढे नाही जाणार रे. आणि आपल्या असंख्य लहान भावांना या योजनेमुळे ते कायमचे आत्मनिर्भर नाही बनू शकणार रे. त्यामुळे ते तुझ्यावर अवलंबून राहतील. मला माहीत आहे तुला सल्ला देता यावं इतकी मोठी नाही आहे रे मी, पण माझं मत मी तुला सांगते, तेवढं तू ऐकून घे बघ आणि बघ तुला यावर काही करता येतंय का. या योजनांपेक्षा तू गॅसचे वाढलेले दर कमी कर बाबा. खाजगी शाळांची वाढलेली दहशत कमी कर, त्यांची फी कमी कर. जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी काहीतरी कर बाबा, म्हणजे खाजगी शाळांचे समाजात वाढलेले वेड तरी कमी होईल आणि आम्हीसुद्धा खाजगी शाळांचे दरवाजे ठोठावणार नाही बघ. दादा, आपल्या शेतकरी राजाचाही थोडा विचार कर रे. कापूस, ऊस, कांदा, सोयाबीन सोबत दूध या पिकांना स्थिर हमी भाव दे. तहान भूक विसरून हाडाचं पाणी करून खूप कष्टानं आणि मेहनतीने अगदी पोटच्या गोळ्याप्रमाणे आपला शेतकरी राजा त्याची शेती फुलवत असतो रे. त्याने पिकवलेली ही पिकं ज्यावेळी कवडीमोल भावात विकली जातात ना, त्यावेळी तो संपूर्णपणे तुटून जातो रे. त्याच्या मुलांचे, त्याची स्वप्न तो कशाच्या आधारावर पूर्ण करेल? त्याला दुसरा आधारच नाही रे. एवढा विचार नक्की कर. आणि हो दादा, आपल्या भावांसाठी ही लाडका भाऊ योजना काढतोयस ना, त्यापेक्षा त्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार पण कायमस्वरूपीची, कंत्राटी नाही हां, पण सरकारी नोकरी दे, म्हणजे ते आत्मनिर्भर होतील. दादा, सर्वात महत्त्वाचं, समाजात वाढलेले गुन्हे तेवढे कमी कर बाबा. कारण आज खूप जास्त समाजात गुन्हे, चोरी, दरोडे, बलात्कार, खून, फसवणूक, भ्रष्टाचार, दारू व अंमली पदार्थांचे तरुणाईत वाढत चाललेले प्रमाण, अशा अनेक राक्षसरूपी गुन्ह्याला हळूहळू का होईना पण कुठंतरी थांबव बाबा. म्हणजे माझ्यासारखी प्रत्येक स्त्री, मुलगी, वयोवृद्ध माणूस मुक्त फिरू शकतील. घराबाहेर पडताना आम्हाला कुणाचीही भीती वाटणार नाही बघ.
खरं सांगायचं झालं तर अजून भरपूर काही सांगायसारखं आहे रे, पण इतकं पुरेसं आहे. तुझ्या दाजींना मिळत असलेल्या तुटपुंज्या पगारावर मी माझा संसार सांभाळते आहे बघ. पण काळजी वाटते ती उद्याची. किती महागाई वाढली आहे. दररोज लागणारी डाळ, तेल, साखर देखील महाग झाले. तेवढी ही महागाई कमी करण्यासाठी काहीतरी कर बाबा. आणि हो, या योजनांपेक्षा तुझा आशीर्वाद माझ्यासोबत असेल ना तर मला कसलीही कमी राहणार नाही बघ. त्यामुळे समाजात असलेल्या प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक भावाला कोणताही भेदभाव न करता या गोष्टीचा फायदा होईल. आमचं भविष्य उज्ज्वल होईल बघ. आम्हाला कुणाच्याही कोबड्यांची गरज पडणार नाही बघ. हीच आमच्यासाठी रक्षाबंधनची भाऊबीज असेल. आणि हो, तुला देखील खूप आशीर्वाद मिळतील बघ, जे तुला सदैव यशाच्या उंच शिखरावर विराजमान ठेवतील. दादा, नक्की यावर विचार कर हां. तुझी लाडकी बहीण आणि तुझाच लाडका भाऊ.